भोंडल्याची गाणी. ऐलमा पैलमा गणेश देवा माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी पारवं घुमतय पारावरी. गोदावरच्या काठच्या उमाजी नायका आमच्या गावच्या भुलोजी बायका. एविना गा तेविना गा आमच्या आया तुमच्या आया खातील काय दुधोंडे दुधोंड्याची लागली टाळी आयुष्य दे रे भामाळी. माळी गेला शेता भाता पाऊस पडला येता जाता पड पड पावसा थेंबो थेंबी थेंबो थेंबी आडव्या लोंबी आडव्या लोंबती अंगणा अंगणा तुझी सात वर्ष भोंडला तुझी सोळा वर्ष. अतुल्या मातुल्या चरणी चातुल्या चरणी चार घोडे हात पाय खणखणती गोडे एकेका गोडा विसा विसाचा साड्या डोंगर नेसायाच्या नेसा ग नेसा बाहुल्यांनो अडीच वर्ष पावल्यांनो. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळाया घेतले. वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकला. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंजा तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडल्या. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले बांगड्या बांगड्या म्हणून त्याने हातात घातल्या. वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या शेवया तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. गांडूळ गांडूळ म्हणून त्याने फेकून दिल्या. वेड्याची बायको झोपली होती तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू. पाचा लिंबाचा पाणोठा माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागे लपली राणी. अग ग राणी इथे कुठे पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिल्लारी बाळू, चिल्लारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपीने दूध पाजलं, पाटावरच्या गादीवर निजवलं. निज निज रे चिल्लारी बाळा, मी तर जाते सोनारवाडा, सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले की नाही, गौरीच्या घरी तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी खाली, उष्ट्या पत्रावळ्या चिंचे खाली, पान सुपारी उद्या दुपारी. अक्कण माती चिकण माती खळगा जो खणावा, असा खळगा सुरेख बाई जात ते रोवाव, अस्स जात सुरेख बाई रवा पिठी काढावी, अशी रवा पिठी सुरेख बाई करंजा कराव्या, अशा करंजा सुरेख बाई तबकी भराव्या, असं तबक सुरेख बाई शेल्याने झाकावं, असा शेला सुरेख बाई पालखीत ठेवावा, अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी, असं माहेर सुरेख बाई खायाला मिळत, असं सासर द्वाड बाई कोंडोनी मारीत, असं आजोळ गोड बाई खेळाया मिळत. कृष्णा घाली तो लोळण, आली यशोदा धावून, काय रे बाळा मागतोस तुला देते मी आणून, आई मला चंद्र दे आणून, त्याचा चेंडू दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, कृष्णा घाली तो लोळण. आली यशोदा धावून, आई मला विंचू दे आणून, त्याची अंगठी दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, कृष्णा घाली तो लोळण. आली यशोदा धावून, आई मला साप दे आणून, त्याचा चाबूक दे करून. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, कृष्णा घाली तो लोळण. आली यशोदा धावून. नणंदा भावजया दोघी जणी, घरात नव्हतं तिसर कोणी. शिंक्यावरच लोणी खाल्लं कोणी, मी नाही खाल्लं वहिनीनं खाल्लं. आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसेन ग. दादा तुझी बायको चोरटी, असेल माझी गोरटी. घे काठी घाल पाठी, घराघराची लक्ष्मी मोठी.